चंदगडच्या विकासासाठी आतापर्यंत सुमारे 850 कोटींचा निधी दिला आहे. आता यापुढेही अधिकचा निधी देऊन चंदगडचा सर्वांगीण विकास करू. चंदगड नगरपालिकेच्या उभारणीसाठी 5 कोटींचा निधी दिला असून इमारतीच्या फर्निचर व वॉल कंपाऊंडसाठी व चंदगडमधील रस्ते सुधारण्यासाठी प्रत्येकी 5-5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला जाईल. चंदगड हा डोंगराळ व दुर्गम भाग असून त्याच्या विकासाला निधी कमी पडू दिला जाणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चंदगड इथं आश्वासन दिलं. नगरपंचायतीच्या कैलासवासी नरसिंहराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी इमारत व प्रशासकीय इमारतीच्या कोनशिला अनावरण तसंच चंदगड नगरपंचायतीच्या वतीनं नागरी सत्कार समारंभावेळी बोलत होते. या कामांना नुकतीच प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून DPC 20% अधिकचा निधी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहितीही उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ, केंद्रीय कृषीमंत्री धनंजय मुंडे, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, नगराध्यक्षा प्राची काणेकर, अपर पोलीस अधीक्षक निकेश घाटमोडे पाटील, उपविभागीय अधिकारी बाबासाहेब वाघमोडे, तहसीलदार राजेश चव्हाण आदी उपस्थित होते.
मध्ये आज आम्ही लोक तीन कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं आलो. एक चंदगड नगरपंचायत प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन, 5 कोटी रुपये खर्च करून या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी अतिशय दिमागदार वास्तू आपण इथं उभी करू पाहतोय आणि त्याच्यातून या शहराचा कारभार आमच्या नगराध्यक्ष, आमचे उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक, नगरसेविका, चीफ ऑफिसर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे करावा, सुविधा तिथं असाव्यात, काम करायला सोपं जावं, अशा प्रकारची ती दिमागदार इमारत त्याचा आज भूमिपूजन केलेलं आहे. तिथं प्लॅन देखील दाखवलेला आहे. तसंच दुसरं म्हणजे कैलासवासी नरसिंहराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी इमारत पायाभरणी, ती देखील आम्ही त्या शिक्षकांची एक सोसायटी आहे तिथं केलं. नरसिंह गुरुनाथ पाटील आणि त्या चंदगडचं फार जिव्हाळ्याचं नातं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढं कुणाचं चालत नाही, ते आज आपल्या हयात नाहीत. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या नावाने एक सुंदर अशा प्रकारचं रेसिडेन्सी इमारत ही त्या शहरामध्ये शहराच्या वैभवात भर घालणारी वास्तू आपण उभी करतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की चंदगड, गडहिंग्लज, आजरा या परिसरात काजू पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. काजू पिकाच्या विकासासाठी राज्य शासनानं 1325 कोटींची तरतूद केली आहे. या निधीमधून काजू पिकाच्या विविध प्रक्रियेचा विकास होण्यास मदत होणार आहे. काजू पिकापासून वाईन बनवणे तसंच काजू बी परतावा याबाबतही लवकरच निर्णय घेतला जाईल. चंदगड मतदारसंघातील जांभरे तळकट गोवा रस्त्याचं काम मार्गी करण्यासाठी मंत्रालयात बैठक आयोजित केली जाईल असं सांगून पवार म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी भरीव निधी देण्यात येत असून वैद्यकीय सुविधांसाठी 1000 कोटी निधीचा प्रस्तावित करण्यात आला आहे. आरोग्य, शिक्षण याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटनालाही चालना देण्यात येणार आहे. भारत हा जगाच्या पहिल्या 5 अर्थव्यवस्थेत पोहोचला असून यामध्ये महाराष्ट्राचा वाटा मोठा आहे. महाराष्ट्राचीही अर्थव्यवस्था मजबूत करण्यात येत असून 1 ट्रिलियनवर नेण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे असं सांगून पवार पुढे म्हणाले की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान देण्याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल. सौर कुंपण योजना राबवण्यासाठी निधी देण्यात येणार असून त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येणार आहे. सौर पंपासाठी अनुदान देण्याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल. चंदगडी भाषेच्या शब्दांची गंमत व त्यांचे अर्थ शेवटी त्यांनी सांगितले.